नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. श्रावण महिन्यातली संकष्टी म्हटलं की आपल्या महाराष्ट्रातल्या 90% लोकांचा उपवास. जे लोक दर महिन्यातल्या संकष्टीचा उपवास करत नाहीत ते लोक देखील श्रावणातल्या संकष्टीचा आवर्जून उपवास करतात. त्यामुळे आपल्या लाडक्या बाप्पाचा प्रसाद तर अगदी स्पेशल झाला पाहिजे, हो ना? म्हणूनच आज आपण अगदी मार्केटमध्ये मिळतात तसे खव्याचे मोदक घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या Kitchen Queenला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
आज आपल्या Kitchen Queenमध्ये आपण बनवतो आहोत लाडक्या बाप्पाच्या प्रसादासाठी खव्याचे मोदक. चला तर मग पटकन साहित्य आणि कृती बघूया. इथं मी घेतला आहे अर्धा लिटर दुधाचा खवा, 125 ग्रॅम खवा आहे. त्याचबरोबर अर्धा कप साखर आणि स्वादासाठी पाव चमचा वेलची पावडर. सगळ्यात आधी आपण एका कढईमध्ये थोडंसं तूप घेतलं, त्याच्यामध्ये आपण हा खवा छान भाजून घ्यायचा आहे. खव्यातलं सगळं मॉइश्चराईज निघून जाईपर्यंत आपण मंद गॅसवरती खवा छान भाजून घ्यायचा. इथं मी अर्धा लिटर दुधाचा खवा बनवला आहे. तुम्ही रेडीमेड खवा वापरलात तरी चालेल. घरच्या घरी खवा कसा बनवायचा हे मी लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे बघू शकता. तर खवा छान भाजून झाला की याच्यामध्ये आपण अर्धा कप साखर घालायची. तुम्ही साखरेऐवजी पिठी साखर देखील वापरू शकता, पण साखर विरघळेपर्यंत खवा छान भाजला जातो, त्यामुळे मी इथं अख्खी साखर वापरली आहे. तर ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हळूहळू साखर विरघळायला लागते, तेव्हा आपल्याला असं वाटतं की हे मिश्रण पातळ होतं आहे की काय, पण असं काही नाही आहे. खवा आणि हे साखरेचं मिश्रण एकजीव झालं की छान मिळून येतं. ह्याला सतत हलवत राहायचं म्हणजे तळाशी लागत नाही. एक 2 ते 3 मिनिटातच आपलं हे मिश्रण छान असा गोळा तयार व्हायला लागतो. त्यावरून समजायचं की आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये स्वादासाठी पाव चमचा वेलची पावडर घालूया. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आणि इथं बघू शकता आता कढईमध्ये खवा असा छान गोळा तयार झालेला आहे. ह्याचा अर्थ आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालं आहे. आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून चांगलं गार करून घेऊया. एक अर्ध्या तासानंतर इथं बघू शकता छान गार झालं आहे, हाताला अजिबात चिटकत नाही आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. मी इथं मोदकाचा साचा घेतला आहे, छोटे छोट्या मोदकांचा. तर त्याला दोन्ही बाजूने तुपाचं बोट लावून घेऊया, म्हणजे ह्याच्यामध्ये मिश्रण चिटकणार नाही. तर आता याच्यामध्ये आपण छोटीशी लोळी करून ह्या साच्यामध्ये भरायची.
आपण छोट्या साईजचे मोदक बनवून घेतो आहोत. तर एका साईडला असं हे सारण भरायचं आणि दुसऱ्या बाजूने बंद करायचं. त्यानंतर एक्स्ट्राचं वरती जे काही मिश्रण असेल ते काढून ह्याला छान मोदकाचा आकार द्यायचा. आणि आता मी लगेचच ओपन करते. त्यानंतर एक्स्ट्राचं जे काही हे मिश्रण आहे साईडला ते काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपला मोदक तयार झाला. किती छान दिसतोय ना, अगदी सुबक. ह्याच पद्धतीने मी अजून एक मोदक बनवून दाखवते. सगळे मोदक अगदी एका साईजचे बनतात, ह्याच्यामध्ये वेस्टेज काही जात नाही. अगदी लहान मुलं देखील बनवू शकतील. ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा जर काही असेल तर काढून घ्यायचं आणि मोदकाला छान असं दाबून आकार द्यायचा आणि लगेचच ओपन करायचं. बघा किती छान एकसारखे मोदक बनतात. आता ह्याच पद्धतीनं मी बाकी सगळे मोदक तयार करून घेणार आहे. तर अर्धा लिटर दुधापासून जो खवा बनवला होता त्याच्यामध्ये इथं एकूण 26 मोदक तयार झालेत माझे. आणि हा आहे आपल्या लाडक्या बाप्पाचा प्रसाद तयार.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील आपल्या लाडक्या बाप्पाच्या प्रसादासाठी खव्याचे मोदक नक्की बनवा आणि कसे झालेत मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.